नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी amol bhalerao आज तुमच्यासाठी एक नवीन suvichar व विचार घेऊन आलो आहे. तो suvichar व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो suvichar व विचार परत ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या anmol vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जसे नवीन झाडाला पाणी घातल्याशिवाय ते फुलत नाही व नवीन पालवीसुद्धा फुटत नाही आणि झाडसुद्धा फुलत नाही, त्याचप्रमाणे माणसाच्या जीवनात माणूस वाईट परिस्थितीशी व कार्याशी सामना केल्याशिवाय माणसाचं व्यक्तिमत्व फुलत नाही. बांधवांनो, जसं झाडाला पाणी घातल्याशिवाय त्या झाड फुलत नाही व नवीन पालवीसुद्धा फुटत नाही, त्याचप्रमाणे माणसाच्या जीवनात माणसाने नवीन माणसाचं व्यक्तिमत्व फुलण्यासाठी वाईट परिस्थिती व कार्याशी सामना केल्याशिवाय माणसाचं व्यक्तिमत्व फुलत नाही. बांधवांनो, उदाहरणार्थ महामानव क्रांती सूर्य बोधिसत्व तथा समता, स्वतंत्र आणि बंधुतातील तत्वावर राज्यघटना लिहून तुम्हा आम्हा सर्वांना म्हणजेच आपल्या भारत देशातील सर्व बहुजनांना न्याय, हक्क, अधिकार मिळवून देणारे डॉक्टर आंबेडकर यांना त्यांच्या जीवनात भरपूर असे कष्ट करावे लागले. म्हणजेच उदाहरणार्थ त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागलं आणि वर्गाच्या बाहेर शाळा शिकवावं लागली आणि हे करावं लागलं, भरपूर असे कष्ट करावं लागले. आणि त्यांनाच नाही तर त्यांच्या समाजातील भरपूर लोक, कारण का तर त्याच्या समाजातील म्हणजे बहुजन वर्गातील समाजांना उच्चवर्णीय लोक भरपूर छळायचे. जसं उदाहरणार्थ ब्राह्मणांनी फक्त अध्ययन आणि अध्यापन करायचं, क्षत्रियांना रक्षण करायचं, वैश्याने उद्योग व्यापार करायचा आणि शूद्रांनी फक्त या चारही वर्गाची सेवा करायची, असं हे करायचं. म्हणजे शूद्रांनी फक्त या चारही वर्गाची सेवा करायची अशी वागणूक होती. डॉक्टर आंबेडकरांना हे पटलं नाही, म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी याच्या उद्धारासाठी, बहुजनाच्या उद्धारासाठी शिक्षण घेतलं. इंग्लंडला लंडनला तर शिकण्यासाठी गेले आणि इंग्लंडला लंडनला जाऊन असे भरपूर शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेऊन आपल्या देशात आले आणि आपल्या देशात येऊन सर्वांना न्याय, हक्क, अधिकार मिळवून देण्यासाठी असं भलं मोठं असं संविधान दिलं आणि संविधानात सर्वांना न्याय, हक्क, अधिकार मिळवून दिले आणि सर्वांचा उद्धार केला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की ज्या कोणा स्वतःच्या जीवनात यशस्वी व्हायचं असेल त्यांनी जीवनात आलेल्या वाईट परिस्थितीशी व कार्याशी सामना करा आणि स्वतःचं व्यक्तिमत्व फुलवा, तेव्हाच तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे व समाजात सुद्धा कल्याण होऊ शकतं. नसता माणसाचं असं व्यक्तिमत्व फुलणार नाही. बंधू, एवढं शक्य मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या anmol vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा. बनवून मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकण्याबद्दल.